नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी आता आहे साताराला. साताऱ्यामध्ये एक मस्त असा वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये बघा तुमचे लाडके सत्या आणि मंजू आहेत. कॉन्स्टेबल मंजू नावाची तुमची लाडकी सिरियल सन मराठीवरची, आणि त्या सिरियलमध्येच ना सत्या आणि मंजूचं केळवण पार पडतंय आता इथे. खरं तर मालिकेमध्ये त्यांचं लग्न तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे, पण त्याआधी ते केळवणाचा मस्त एक सीन पार पडतोय. तुमच्या दोघांचंही स्वागत आहे सेलिब्रिटी कट्ट्यावर.
Thank you so much. Thank you.
कसे आहात?
एकदम मस्त. तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त. सो आता ना आपण केळवण आता बघतोय, आपण केळवण पार पडतंय, पण हे जे सगळं आता आपण बघितलं मगाशी welcome वगैरे तुमचं सगळं करण्यात आलं, काय एक्झॅक्ट चालू होतं मनामध्ये तेव्हा?
माझ्यासाठी तर नवीनच आहे, म्हणजे माझं लग्न झालेलं नाही आहे, सो केळवण होतंय माझं तरी. It's weird but it's beautiful.
<laughs> Monika, तू काय सांगशील?
मी गाडीमध्ये याला म्हटलं की खरं म्हणजे सगळं खरंच आपलं केळवण असल्यासारखं त्यांनी किती छान एफर्ट्स घेऊन सगळं छान सजवलंय.
हो, म्हणजे आरतीपासून ती
खूप छान वाटलं, मस्त केलं.
येस
फुलं आणि ती रांगोळी पण काढली आहे. इथं तुम्ही बघू शकता सत्या मंजूचं केळवण वगैरे.
सगळ्यांनी मेहंदी काढले सत्यामंजूचं केळवण.
येस. पण एक असतं ना की आता आम्हाला जेव्हा असं कळतं की आपल्याला या या सेटवरती जायचंय मालिकेच्या, तिथे असा एक इव्हेंट होणार आहे, तेव्हा ना आम्ही आमचे आमचे एक इमॅजिनेशन करत असतो की सेटवरती एक्झॅक्ट काय बघायला मिळणार आहे वेगळं, किंवा आपल्याला काय कव्हर करायला मिळणार आहे. सो तुम्हाला सत्या मंजू म्हणून आणि वैभव आणि मोनिका म्हणून एक्झॅक्ट काय असं तुम्ही इमॅजिन केलेलं का की अरे केळवण आता पार पडणार आहे, मीडिया पण असणार आहे, सो एक्झॅक्ट कशा प्रकारे ते केळवण होणार आहे, काही आयडिया होती का तुम्हाला?
नाही, मी तिला विचारलं निघताना की केळवण म्हणजे एक्झॅक्टली काय असतं. मला हे माहित होतं की नवरा बायको म्हणजे होणारे नवरा बायकोंना जेवायला बोलवतात, मित्र किंवा परिवार, नातेवाईक.
येस.
तर ती म्हणाली की त्यालाच केळवण म्हणतात. तर इथं येऊन एक्झॅक्टली काय होणार असं माहित नव्हतं मला. मग आरती वगैरे म्हणून तर I was shocked.
पण तुम्ही अशी तुमची इमॅजिनेशन अशी काय केलेली की कसं आपल्याला तिथे बघायला मिळणार आहे?
मी जेवण इमॅजिन करत होतो की जेवायला मला काय मिळेल, मला स्वीट खायला मिळेल का, मला लोणचं मिळेल का, मला वांगा मिळेल का, पिठलं मिळेल का, भाकरी मिळेल का,
अच्छा.
सगळं मिळालं.
आणि सगळं मिळेल.
अरे पण तू इकडे बघून सांगतोयस, म्हणजे हे जे तू आता म्हणतोयस ना तेच सगळे आयटम इथे आहेत, तर तू तेच बघून सांगत होतास एकदम मिळालं तुला जे मनापासून हवं होतं ते.
मग तेच. होय, हो.
अच्छा, बरं. आता ना मला एक मोनिका, तुझं खऱ्या आयुष्यात लग्न झालंय तू म्हणालीस, सो हे सगळं असं बघून आणि आता काही सीन सुद्धा शूट झाले असतील ना मालिकेतले, तुला तुझ्या खऱ्या लग्नातलं काही आठवतोय का किस्सा? असं घडतोच ना, आठवतोय का?
किस्सा आठवतोय ना, कारण माझ्या लग्नात जनरली मुली विदाईच्या वेळेस किंवा जाताना रडतात, मी एंट्रीलाच रडत आले.
रडतात.
<laughs> सगळ्यांना वाटलं की हिच्या मनाविरुद्ध लग्न झालंय का, नाही, पण ते ओव्हरवेल्मिंग फिलिंग आणि माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
ते एक आठवलं मला, मी सांगितलं याला पण किस्सा की असं असं झालं. हा होता लग्नात,
मी होतो लग्न.
अच्छा.
पण हा बरोबर मुहूर्ताच्या वेळेस याला कोणीतरी काम लावलं होतं आणि हा ते काहीतरी कुंड शोधत
ऍक्च्युली प्रताप माझा हिच्या आधीपासून आमची 4-5 वर्षांची मैत्री आहे आणि हिचा जो हसबंड आहे तो आम्ही 9 वर्षांपासून मित्र आहोत.
अच्छा. अच्छा.
So we are best friends.
ओ अच्छा. हम्म.
त्यामुळे ऑफकोर्स मी त्याच्या लग्नात असणारच आणि ऑफकोर्स मी काम करत असणार.
<laughs>
सो आम्ही नेमके बाहेर गेलो होतो काहीतरी आणि यांच्या इकडे लग्न झालं यांच्या इकडे आणि मग असं झालं होतं.
हम्म.
पण मग मला आल्यावर सगळं मला तो म्हणला, तुषारी वो तू आते टाइम रो रही थी यार. मैंने कहा रुक बहन.
ओके. आणि आता मला तुला विचारायचंय की मालिकेमध्ये लग्न होतच आहे, पण खऱ्या आयुष्यामध्ये एक असतं ना की आता घरचे पण एक विशिष्ट वय झालं आपलं की घरचे पण अर्थात फोर्स करतात की आत्ता बघूया, तेव्हा कुठे 2 वर्षांनी होईल, किंवा असं काही होतंय का, किंवा तुझं असं चाललंय का की ठीक आहे आता बघूया हा, आणि मला या या काय म्हणतात त्याला अपेक्षा असतात, तसं काही आहे का की तुझं कशी मुलगी हवी आहे तुला बायको?
सध्या तरी माझं असं काही नाही आहे आणि घरच्यांचं असतंच.
हा.
म्हणजे आता त्यांचं सुरू झालंय हळू, जसं मालिकेत पण ते माझं गेटअप बघतायत किंवा लव्ह स्टोरी बघतात, तर ते मला असं इनडायरेक्टली विचारत असतात की बाबा मग तुझं काय, मग बाबा तुझी मंजू कधी आणणार तू वगैरे, असं त्यांचं सुरू असतं.
हम्म. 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 हा. हा.
पण सध्या तरी माझं असं काही डोक्यात नाही आहे आणि त्यामुळे काय अशी अपेक्षाही नाही अजून. जेव्हा माझ्या असं मला वाटेल त्यावेळेला मी बघेन.
बर. तर असं होतं ना की दिवसभर 12-12 13 तास कंटिन्यू तुम्ही ट्रॅडिशनल मध्ये आहात, तू नऊवारी आहे, तर किती हे छान वाटतंय का थोडंफार इरिटेड होतंय असं?
एक्झॉस्टिंग पण आहे खरं तर, कारण खूप ऊन आहे, उन्हाळा सुरू झाला जस्ट, आणि ट्रेडिशनल किंवा लग्नाचे जे गेटअप असतात, कॉस्ट्युम्स, ज्वेलरी सगळे हेवी असतात. माझं तरी ठीक आहे, ह्या बिचारीचं खूप हेवी कॉस्ट्युम्स, हेवी ज्वेलरीज असतात, पण तरी सुद्धा स्क्रीनवर छान दिसायचं असतं, सुंदर दिसायचं असतं, छान काम करायचं असतं. कामाची आवड आहे म्हणून आपण ते करतोच, पण त्याचा ऑफकोर्स त्रास तर होतोच.
असं होतं की अरे लवकर आता पॅकअप करा किंवा लवकर हे सीन संपवा आणि आता मला नॉर्मल गेटअप मध्ये येऊ द्या, असं होतं दोघांना?
100% असं होतं. मला तर फेटा म्हणजे खरं तर महाराष्ट्राची शान आहे, मलाही खूप आवडतो.
येस.
पण प्रत्येक मराठी मुलगा हे ॲग्री करेल की बहिणीच्या लग्नात जेव्हा आपण एक 6 तास फेटा घालतो, त्यानंतर जे कान कसतात, त्यानंतर असं होतं की अरे काढा आणि माझे केस पहिला मोकळे करा.
वा. तर आता ना काय होतं की मालिकेमध्ये ना लीड जे असतात तर ते सगळ्यांचेच फेवरेट असतात, आणि मग त्यांना जर का कोणी विलन असेल किंवा बाकीचे कोणी आर्टिस्ट कॅरेक्टर्स असतात ते त्रास जेव्हा देतात ना तेव्हा ऑटोमॅटिक ना तुमचं जे काही फॅन्स असतात तर त्यांचं तिकडेच एक काहीतरी एक भांडण किंवा त्यांचा त्यांच्यात वाद सुरू असतात. सो आणि जेव्हा ते तुम्हाला प्रत्यक्षात काही वेळेला अशी संधी मिळते की फॅन्स तुम्हाला भेटतात तेव्हा त्यांच्या काय रिॲक्शन्स असतात त्या आम्हाला ऐकायला आवडतील.
जे सातारमध्ये आता आम्ही लोकल शूट करतो आउटडोअर, तेव्हा एकतर खूप आपुलकी आहे साताऱ्यात. म्हणजे इथं असं नाही आहे की सर प्लीज एक फोटो काढा, सर मॅम एक फोटो द्या प्लीज, असं इथलं बिलकुल अशी लोक नाही. इथलं काय, अरे सत्या बाबा चहा प्यायला ना घरी, म्हणजे ते आपुलकी आहे आणि त्यांची तशी पद्धत आहे प्रेम करायची.
वा.
किंवा मग काही आज्या भेटतात तर त्यांचं असं म्हणणं असतं की ते त्या आत्याला बोललं असतं तू बरोबर बोलला असा, तिला उलट बरोबर ती मंजूला त्रास देते. तर ते काय आहे की इमोशनल कनेक्ट त्यांचा होतो, त्यांना ती पात्र खरी वाटतात आणि तीच कुठेतरी कलाकारांसाठी पोचपावती आहे.
येस. आत्ताचे तुम्ही लग्नामधले सीन असतील किंवा आतापर्यंत जे जेवढे भाग टेलिकास्ट झालेले आहेत त्याच्यामधला ना तुमच्या दोघांचा एक अविस्मरणीय क्षण म्हणतो ना, एक सीन असतो, तो कुठला आहे जो लक्षात राहील तुम्हाला काय?
आता मला वाटतं की रिसेंट तरी आम्ही एक घोड्याचा सिक्वेन्स केलाय, तोच लक्षात राहील, कारण दोघांसाठी पहिल्यांदा पहिली वेळ होती घोडा चालवायची ऍक्च्युली, आणि आम्ही दोघेही घाबरलो होतो, नर्वस झालो होतो.
अच्छा,
आणि आता रिसेंटली तरी तोच किस्सा आहे की, आणि तुम्ही प्रोमो बघत असाल की घोड्याचा प्रोमो आहे, आता जेव्हा तुम्ही टेलिकास्ट बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की अजून काय घोड्याबरोबर सिक्वेन्स आहे ते, आणि तुम्हाला मजा येईल.
ओके ओके. तर आता kelvan आहे, तुम्ही दोघंही इथे आहात, तर आपल्याकडे ना जनरली लग्न म्हटलं त्या लग्नानंतर सुद्धा ना इव्हन काही वेळेला आपल्याला उखाणा घ्यावा लागतो. तर आता तुम्हाला दोघांना खास सेलिब्रिटी कट्टाचं नाव मेन्शन करून तुम्हाला एक उखाणा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये सेलिब्रिटी कट्टाचं नाव आलं पाहिजे.
ओके.
<laughs> तुम्ही कॉमन घेतलात तरी चालेल आणि मला वाटतं दोघांनी वेगवेगळे घेतलेत तरी सुद्धा चालेल.
सेम मगाचच तिथं celebrity katta महाराष्ट्राच्या.
हा हा, अवघ्या सेलिब्रिटी कट्टाच्या प्रेक्षकांसमोर होणार प्रेमाचा स्वीकार, शेवटी केलीच बघा वाघमारेंनी या वाघाची शिकार.
<laughs> क्या बात है, क्या बात है, एक नंबर. मोनिका,
अवघ्या सेलिब्रिटी कट्टाच्या विनंतीला देऊन मान घेते मी नाव, मी यांची वाघमारे, हे माझे सत्यजित.
वा,
क्या बात है, एक नंबर, खूप सुंदर आणि all the best. इथून yes, आता लग्न होतंय, so congratulation.
thank you so much, thank you so much, thank you so much.